P S I Sheetal Mohan Mugade, नेमणूक कोतवाली पोलीस स्टेशन, अहिल्यानगर. आज जागतिक महिला दिन आहे, त्यानिमित्त मी सर्व अ, नगरवासियांना तसेच सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. अ, सर्वप्रथम सर्व महिलांना, इवन महिलांनाच नाही तर अ, सर्व पुरुष असतील, लहान मुलं असतील वगैरे, त्यांना मी एवढंच सांग सांगू इच्छिते की अ, को कोतवाली पोलीस स्टेशन तसेच आम्ही महिलांसाठी खास आम्ही अ, दोन महिला अधिकारी आहोत, तर आम्ही सदैव तत्पर असतो. त्यानंतरनं जर शाळा कॉलेज असतील किंवा इतर महिलांच्या सुरक्षेसाठी अ, अहिल्यानगर अ, अहिल्यानगर अ, पोलिसांच्या मार्फतीने निर्भया पथक निर्माण केलेलं आहे. ते वेळोवेळी पेट्रोलिंग करून महिला सुरक्षतेबा बाबतीत अ, जनजागृती करत असते. अ, नक्कीच मुलींनी ह्या अ, क्षेत्रात यायला पाहिजे. अ, प्रथम बघितलं तर पोलीस खाते याबद्दल अ, बऱ्यापैकी पालकांची निगेटिव्हिटी आहे अजूनही की पोलीस खात्यात महिलांना पाठवू नये वगैरे, पण अ, तो काळ वेगळा होता आणि मी तर आवर्जून सांगेन की अ, पोली अ, पोलीस खात्यात महिलांनी यायला पाहिजे.